माझे नाव ॲडव्होकेट BA Usale. माझे पक्षकार जे आहेत भूपेंद्र राजाराम साळवे याची केस मी सध्या इथं राहता कोर्टामध्ये लढत आहे, हे तुम्हाला माहीत आहे. आता माझा जो अशील आहे याच्यावरती जे काही फसवणुकीचे किंवा विश्वासघाताचे किंवा तो MPID Act जो आहे सेक्शन 3 त्याच्या संदर्भात केस दाखल आहेत, हे पण आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ह्या आमच्या अशिलाला या केसची जेव्हा सुरुवात होणार होती त्याच्या अगोदर साधारणतः जानेवारी 2025मध्ये त्याला LCBच्या लोकांनी पकडून त्याच्याकडून 1.5 कोटीची लाच घेतली होती. आणि ही 1.5 कोटीची लाच कोणत्या प्रकारे घेतली त्याबाबत आम्ही आपल्या यापूर्वी सविस्तर सांगितलं आहे. आता ही 1.5 कोटीची लाच या पोलिसांनी, LCBच्या पोलिसांनी त्याच्याकडून जी उकळलेली आहे, आता ती परत मिळण्यासाठी किंवा त्याच्यावर कारवाई होण्यासाठी आम्ही काय केलं होतं का राहत्याच्या कोर्टामध्ये त्याच्याविरुद्ध रितसर कोर्टाला परवानगी मागितली होती, याच्यावर आम्हाला तक्रार करायची किंवा याची फिर्याद घेतली पाहिजे, दखल घेतली पाहिजे, परंतु ती कोर्टाने आमची मागणी मान्य करली होती. त्याच्यामुळे मी त्याचा वकील या नात्याने त्या पक्षकारांनी सांगितल्याप्रमाणे या घटनेची मी तक्रार जे DIG आहे, पोलीस आयुक्त नाशिकचे, त्यांच्याकडे मी एक लेखी स्वरूपातली तक्रार ईमेलद्वारे केली होती. आता ती जी तक्रार केली ती ईमेलची, ती तक्रार अशीच होती की हे जे 4 पोलीस आहे यांच्याविरुद्ध कारवाई करा, त्यांच्याविरुद्ध FIR दाखल करा आणि ते जे पैसे आहेत जप्त करून मला परत मिळावेत, यासाठी माझी तक्रार या आयुक्ताकडे केली होती. आणि उद्देश असा होता का हे पैसे परत घेऊन हे जे ठेवीदार आहेत ह्या ठेवीदारांना त्या रकमा परत मिळायला पाहिजे आणि त्यासाठी माझे जे पैसे आहेत वाया गेले आशिलाचे ते पैसे परत गेले पाहिजे या उद्देशाने मी तक्रार केली आणि त्यांच्याविरुद्ध कारवाई व्हावी म्हणून तक्रार केली. परंतु ही जी तक्रार केली ही तारीख, तिची तारीख आहे 29/8/2025. आता 29/8/2025 पासून आजपर्यंत माझ्या तक्रारीची किंवा फिर्यादीची दखल आजपर्यंत आयुक्तांनी घेतलेली नाही. त्यामुळे नाईलाजाने मी आता या आयुक्त जे आहेत नाशिकचे ते नंतर डिस्ट्रिक्ट सुपरिटेंडंट पोलीस अहमदनगरचे, त्याच्यानंतर जे काही तिथले PI आहेत स्थानिक पोलीस स्टेशनचे, याला LCBचे, आणि जे 4 आरोपी जे पोलीस अधिकारी आहेत या सगळ्यांच्या मिळून एक रीट दाखल करणार आहेत. आणि त्या हायकोर्टाकडनं मी अशा डायरेक्शन घेणार आहेत की हे जे गुन्हा केलेला आहे त्या पोलिसांनी, या पोलिसावरती FIR दाखल करा, या गुन्ह्याचा तपास करा, हे पोलीस जे काही पैसे घेतलेले आहेत हे पोलिसांचे पैसे जे त्यांच्याकडून जप्त करा आणि याचा तपास करा सखोल काय काय घटना घडलेली. याबाबत मी जे काही उच्च न्यायालय आहे औरंगाबाद खंडपीठ याच्यामध्ये रीट याचिका दाखल करून हा गुन्हा दाखल व्हावा प्रामुख्याने आणि ज्या काय ठेवी या ज्या ठेवीदारांची ठेवी त्याच्यातली रक्कम 1.5 कोटीची आहे जी पोलिसांनी लंपास केली ती जप्त करून मिळावी तातडीने, म्हणून मी या डायरेक्शन या हायकोर्टाकडनं घेणार आहेत. नाही, ही कारवाई नाही म्हणे, ही कारवाई त्यांची पोलीस ॲडमिनिस्ट्रेशन आहे, त्यांचं जे डिपार्टमेंट आहे त्यांची विभागीय कारवाई ती, मला विभागीय कार्य नको आहे. जी काही पोलिसांनी गुन्हा केला आहे, पोलिसांनी समजा हा जो काही लाच घेतली या आमच्या पक्षकाराकडून, ही लाच घेतल्याने जो गुन्हा केला आहे त्याची फिर्याद दाखल झाली पाहिजे, त्यांना अटक केलं पाहिजे, PC मिळाला पाहिजे, त्यांचं MCN मिळाला पाहिजे, त्या घटनेचा पंचनामा झाला पाहिजे.
नंतर जे पोलीस नेमकं त्याला कुठून नेलं, कुठून आणलं, त्याच्या बाबतीत CCTV footage cover केलं पाहिजे, ते फुटेज मिळवलं पाहिजे, कोणत्या ठिकाणाहून त्याला आणलं, नेलं आणि बोलणं झालं, याची सर्व सखोल चौकशी चार्जशीटमध्ये होणार आहे. त्याच्यामुळे ते डिपार्टमेंटनं जे काही निलंबन केलं ही काही कारवाई नव्हे, ही त्या ऍडमिनिस्ट्रेशनचा जो भाग आहे. त्यामुळे निलंबन करणं, हस्तांतराला या पोलीस स्टेशन दुसरीकडे बदली करणं ही काही कारवाई नाही. माझ्या मते कारवाई म्हणजे त्याच्यावर गुन्हा दाखल करणं आणि त्याला अटक करणं पोलिसांना, ही माझ्या दृष्टीने कारवाई. त्यामुळे जी काही कारवाई त्याच्याशी मी सहमत नाही.
कोणकोणत्या 4 जणांविरुद्ध?
जे पोलीस अधिकारी आहेत, ज्या LCB, ज्या पोलीस ते धानकर आणि ते कोण मला वाटतं ते भिंगारदेवे, अजून दोन नाव मला आठवत नाही. आज हे जे काही 4 पोलीस आहेत ज्यांनी LCB वाल्यांनी जे माझ्या पक्षकाराकडून जी काही लाच स्वरूपात रक्कम घेतली त्यातले जे 4 पोलीस अधिकारी आहेत त्यातलं पहिलं नाव आहे तुषार छबुराव घागराव, दुसरं नाव आहे मनोहर सीताराम गोसावी, तिसरं नाव आहे बापूसाहेब रावसाहेब फोलानी आणि चौथं नाव आहे गणेश प्रभाकर भिंगारदेवे. हे जे 4 पोलीस होते या 4 पोलिसांनी जो काही गुन्हा केला किंवा जे काही गैरकृत्य केलं यांच्या विरुद्ध तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि यांची जी गुन्हा करूनही जिथले डिस्ट्रिक्ट सुपरिटेंडंट आहेत यांनी कारवाई केली नाही किंवा DIG जे त्यांच्याकडे तक्रार करून कारवाई केली नाही, त्यामुळे या सर्वांसह मी रीट याचिका दाखल करणार आहे. आता जे पोलीस अधिकारी आहेत अहमदनगर LCBचे, त्यातले जे पहिले पोलीस अधिकारी आहेत तुषार छबुराव धाकराव हे PS आहेत आणि दुसरे जे आहेत मनोहर सीताराम गोसावी, बापूसाहेब रावसाहेब फोलानी आणि गणेश प्रभाकर भिंगारदेवे हे सगळे कॉन्स्टेबल, हवालदार अशा लेवलचे अधिकारी आहेत त्या LCBचे. आणि त्यानंतर जे घारगे साहेब आहेत ज्यांनी जबाब घेतला होता, परंतु त्याची नुसती जबाब घेतला आणि पुढची कारवाई काही केलेली नाही. त्यामुळे हे अगदी छोट्या मोठ्या गुन्ह्यामध्ये जर आपला एखादा गुन्हा केला एखाद्या सामान्य माणसाने, त्याला तातडीने लगेच त्याला अटक केली जाते, त्याला कोर्टापुढे नेलं जातं, त्याचा PCR मागितलं जातं आणि त्याच्यानंतर त्याला कारवाई केली जाते तात्काळ. परंतु हा एवढा मोठा 1.5 कोटीचा अपहार या पोलीस अधिकाऱ्यांनी केला, पोलीस अधिकारी असल्यामुळे त्याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे का हे मोठ्या स्वरूपाचा गुन्हा आहे, गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. अगदी जनतेमध्ये एक वाईट प्रकारचा संदेश जातोय का पोलिसांनी असा गुन्हा केलेला असताना त्याच्यावर कारवाई काय होत नाही. परंतु मी याचा पाठपुरावा केला असता आजपर्यंत सुद्धा त्याचा काही कारवाई झाली नाही. त्यामुळे न्यायालयाने आमच्या पक्षकाराच्या थ्रू मी हे जे उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ याच्यामध्ये या माझ्या पक्षकाराच्या वतीने रीट याचिका दाखल करणार आहे आणि त्याच्यामध्ये विनाकारण जो काही प्रलंब झाला का आजपर्यंत गुन्ह्याची माहिती मिळूनही पोलिसांनी त्याची काही दखल घेतलेली नाही, कोणतेही पोलिसांनी जे काही पैसे त्यांनी गैरवापर केलेला आहे, खंडणी स्वरूपात घेतलेले आहे, लाच स्वरूपात घेतलेले आहे, ते पैशाची जप्त केलेली नाही, त्याच्यावर कुठलाही तपास नाही की त्याच्यावर कुठलाही रेकॉर्ड आमच्या जे काही केस आहे दाखली ह्या केसमध्ये आलेलं नाही. त्यामुळे न्यायालयाने मी आमच्या पक्षकाराच्या वतीने उच्च न्यायालय जे आहे खंडपीठ औरंगाबाद याच्यामध्ये याचिका दाखल करणार आहे आणि त्यात न्यायालयाला हीच मागणी करणार आहे का हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आणि आजपर्यंत जे काही 1.5 कोटीचा अपहार पोलिसांनी केला, पोलिसांनी केलेला असताना तो आजपर्यंत दडून ठेवला, म्हणून कारवाईची मागणी करणार आहे आणि त्याच्यावरती गुन्हा तात्काळ दाखल करण्याची मागणी करणार आहे.
एवढंच नाही तर जी काही रक्कम त्यांनी जी 1.5 कोटीची आहे ती तात्काळ जमा करून जप्त करून ती ह्या ज्या काय चार्जशीट आहे याच्यामध्ये ती समाविष्ट करण्याचा मी मागणी या उच्च न्यायालयात करणार आहे.
मग यामध्ये तुम्ही कोणाकोणाला घेणार आहात?
आता याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता DIG साहेब जे आहेत, म्हणजे आयुक्त, पोलीस आयुक्त नाशिकचे, यांना 1 नंबर प्रतिवादी करणार आहेत. प्रतिवादी सामनेवाले करतो, रेस्पॉन्डंट म्हणतो आम्ही त्यांना, 1 नंबर. 2 नंबरला डिस्ट्रिक्ट सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस जे आहेत यांना करणार आहेत. आणि 3 नंबरला जो पोलीस आहेत तुषार छबुराव धाकराव हे, आणि दुसरा मनोहर, तिसरा बापूसाहेब आणि चौथा गणेश भिंगारदेवे, हे जे 4-6 लोकांना मी यांना प्रतिवादी करणार आहेत माझ्या याचिकेमध्ये. आमचे अशील जे आहेत त्याचे एकूण 553 कोटीचे व्यवहार आहेत टोटल आजपर्यंतचा. आणि त्या 553 पैकी 453 कोटी जे आहेत ते त्यांनी परत वाटलेले आहेत. आता फक्त 99 कोटी त्याला देणं बाकी आहेत या परिसरामध्ये आपल्या. तर त्या संदर्भाने जी काही वसूल आहे तो त्याला 99 कोटी द्यायचा आहे. आता त्या अनुषंगाने राहत्याच्या पोलीस स्टेशनमध्ये जी तक्रार दाखल झाली पवार नावाच्या इस्माने, त्याचे काहीतरी 8 लाख रुपयाचा अपार झाला अशी त्याची तक्रार आहे फक्त. आणि Shirdi पोलिसाकडे जी तक्रार दाखल केली आहे गोगरे नावाच्या इस्माने, तर त्याच्यामध्ये फक्त 1 कोटी 40 लाख साधारणतः एवढा अपार झाला असं त्याची तक्रार आहे. मग दोन्ही मिळून सांगता 1.40 आणि हे 8 साधारणतः 1 कोटी 48 ते साधारणतः 1.5 कोटी धरायचे आपण. 1.5 कोटीचा जो अपार आहे Shirdi आणि राहत्याच्या परिसरामध्ये आहे. आणि जर समजा हे जे काही 1.5 कोटी पोलिसांनी लाच स्वरूपात घेतलेले आहेत या आमच्या माझा पक्षकार जो आहे भूपेंद्रकडून, हे 1.5 कोटी जर त्याचे परत मिळाले, पोलिसांनी घेतलेली लाच त्याची जप्त केली आणि ते जर त्याला परत दिले, तर ही रक्कम या Shirdi आणि Rahata police स्टेशनच्या ज्या परिसरातले ज्या काही ठेवी आहेत या तात्काळ परत होती. आणि आमची मानसिकता आहे हे पैसे परत करायची, परंतु पोलिसांनीच ही लाच स्वरूपात एवढी मोठी रक्कम घेतल्यामुळे ही रक्कम या ठेवीदारांना परत जाऊ शकत नाही. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की ही जी रक्कम जी आहे जर पोलिसांनी जप्त करायची आणि आम्ही कोर्टाच्या आदेशाने त्याला परत मिळवू ती रक्कम, आणि ती जी रक्कम आहे ठेवीदारांना तात्काळपणे परत करायची आमची मानसिकता आहे.